नमस्कार, मी कोमल, OS by Komal Academy या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. शिक्षक दिनानिमित्त तुमच्यासमोर सादर करते एक स्वलिखित कविता. कवितेचं शीर्षक आहे ek shikshk mhntat. जेव्हा तुम्ही स्त्री पुरुष तुलना करता, आई वडिलांचा अनादर करता, तेव्हा मी नापास होतो. जेव्हा तुम्ही शिव्या देता, जणू योग्य वर्तन विसरून जाता, तेव्हा मी नापास होतो. प्रामाणिकपणाचं जगणं विसरता, भ्रष्टाचार, चोऱ्या माऱ्या करता, तेव्हा मी नापास होतो. लैंगिक शोषण, छेडछाड, बलात्कार अशी कृत्य घडू नये, पण जेव्हा तुम्ही असं वागता तेव्हा खरंच मीच नापास होतो. मार्कांचं मार्कशीट दिलं गेलं, चारित्र्यांचं प्रमाणपत्र द्यायचं राहिलं. खरंच बाळांनो, जेव्हा तुम्ही चुकीचं वागता तेव्हा मीच नापास होतो, तेव्हा मीच नापास होतो, तेव्हा मीच नापास होतो. धन्यवाद.